हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना पहिल्या श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावणी सोमवार बरोबरच उद्या नागपंचमी देखील होती आणि मग जेव्हा नागपंचमी असते त्याचा आदल्या दिवशी एक उपवास असतो, जो की म्हणजे भावासाठी केला जातो असं मानलं जातं.
माझाही
आज उपवास होता आणि त्याचबरोबर मला ऑफिसला देखील आज सुट्टी होती, म्हणून मग मी माझ्यासाठी गरमागरम अशी साबुदाणा खिचडी बनवली. दही बरोबर खाल्ली जाणारी गरमागरम अशी साबुदाणा खिचडी माझी एकदम फेवरेट. आता मग सकाळी आम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायला मिळालं, नंतर मग संध्याकाळी 6च्या सुमारास माझे काही रूममेट्स ऑफिसवरून आल्यानंतर मग आम्ही मंदिरामध्ये निघालो.
आहे. नाही.
मग इथे येरवड्यामध्ये तारकेश्वर महादेवाचं खूप सुंदर असं मंदिर आहे. खूप दिवसापासून आम्हाला तिथे दर्शनासाठी जायचं होतं, म्हणजे आमच्या PG पासून अगदी वॉकेबल डिस्टन्सवर. म्हणजे आम्हाला फक्त एकाच गोष्टीचं टेन्शन आलं होतं की म्हणजे जायच्या वेळेस पाऊस नको यायला आणि तिथे गेल्यावर ना पटकन दर्शन झालं पाहिजे, कारण आता पहिला श्रावणी सोमवार होता म्हटलं तिथे प्रचंड अशी गर्दी असणार आहे. मग आम्ही तिथूनच महादेवाच्या पिंडीवर वाहायला बेलपत्र आणि बेलाचं फळ घेतलं. त्यानंतर मग आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. मंदिरामध्ये पोहोचताच पाहिलं तर तिथे एवढीही गर्दी नव्हती, म्हणजे मंदिराच्या थोडं बाहेरपर्यंतच दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या, परंतु एवढीही गर्दी नव्हती. संध्याकाळी 6-6:30चा सुमार होता. नंतर मग 10 ते 15 मिनिटं लाईनमध्ये थांबल्यानंतर आमचा देखील दर्शनासाठी नंबर आला. आता मग खूप जास्त गर्दी नसल्यामुळे जसं आम्हाला हवं तसं अगदी जवळून महादेवाचं दर्शन झालं. आणि मग महादेवाचं दर्शन झाल्यानंतर तिथे गाभाऱ्यातच आम्ही 5-1 मिनिटं थांबलो आणि मग नंतर तिथून आम्ही निघालो. मंदिराच्या आत गणपती बाप्पा, श्री राम स्वारी, श्री हनुमान स्वारी यांचं देखील मंदिर आहे.
आणि मग
मंदिराच्या आवारात श्री साईबाबा, श्री रेणुका माता आणि श्री कृष्णस्वारी यांचं देखील मंदिर आहे. सर्व देवांचं दर्शन घेतल्यानंतर मग तिथे गरमागरम असा शिरा प्रसाद म्हणून होता, तो देखील आम्ही घेतला आणि मग आम्ही निघालो.
आहे.
चलो बाय.